नमस्कार भक्तांनो, कोल्हापूरच्या व्रतांची कमाल कथा आहे ही मी तुम्हाला आता इथे सांगणार आहे. जय जय श्री स्वामी समर्थ. ही कथा आहे एका अशा भक्तांची ज्याचे आयुष्य एका क्षणात बदललं, जेव्हा त्याच्या दारात स्वतः श्री स्वामी समर्थ आले. कोल्हापूरमधील एक लहान गाव होतं.
जय श्रीराम.
तिथे नामदेव नावाचा एक पंच्याहत्तर वर्षाचा वृद्ध राहत होता. जुनी घर, फुटकी छप्पर आणि अंगावर केवळ दोन जोडी कपडे, पण मन मात्र स्वच्छ आणि देवावर अखंड श्रद्धा. त्याचं एक दुःख, त्याची एक एकुलती एक मुलगी शहरात जाऊन बसली आणि त्याच्याकडे वळून पाहत नव्हती. वृद्धाची अवस्था खूप दयनीय आणि लडगडत चालायचा, जेवायला काहीही ना नसायचं. पण एक गोष्ट कायम होती, त्याचं श्री स्वामी समर्थावर अटळ विश्वास. दररोज सकाळी तो अंगणात बसून म्हणायचा, स्वामी, एकदा तरी माझ्या दाराशी या. मी वयाने थकलोय, पण मन तुमच्यासाठी तळमळतंय. एक दिवस दुपारची वेळ, गावात ऊन तळपत होतं. नामदेव शेताकडे जात असताना अचानक वाटेवर एक वृद्ध भिक्षुक दिसला. राखरी राखडी दाढी, डोळ्यात अपरंपार तेज. जणू जणू साधा भिक्षुक नव्हता, पण नाव घेण्यात धैर्य कोणाला नव्हतं. तो भिक्षुक नामदेवाकडे पाहत म्हणाला, अरे बाबा, मला पाणी मिळेल का? नामदेव लगेच म्हणाला, अहो, काय प्रश्नच नाही. माझं घर गरीब असेल, पण स्वामींचं नाव घेऊन आलेल्या माणसाला पाणी नाही दिलं तर माझं आयुष्य व्यर्थ. तो भिक्षुक हसला आणि एकदम शांत करून हसू आणि म्हणाला, तुझं घर गरीब नाही रे नामदेवा, तुझ्या घरचा खजिना तर तुझ्या मनात आहे. नामदेव थक्क. त्याने कधी सांगितलंच नव्हतं त्याचं नाव, मग या भिक्षुकाला कसं कळलं? भिक्षुक घरात येतो. नामदेव त्याला घरी घेऊन आला. फुटकी वाटी काढली आणि थोडं उरलेलं भात आणि ताक पुढे केलं. भिक्षुकाने शांतपणे ते खाल्लं आणि खाऊन झाल्यावर त्याने नामदेवाच्या डोक्यावर हात ठेवला. तो हात स्पर्श करताच नामदेवाला अंगभर शहरा शहारे आले आणि डोळ्यातून अश्रू आपसूक वाहू लागले. भिक्षुक म्हणाला, नामदेवा, काही दिवसात तुझी मुलगी तुला भेटायला येईल. तुझ्या आयुष्यातील दुःख संपेल आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला कधीच सोडणार नाही. असे बोलून तो निघून गेला. नामदेवाचे मन सांगत होतं, हा साध साधा भिक्षुक नव्हता, हा स्वामीच होते माझ्या घरी.
तीन दिवसांनंतर कमाल घडली. दरवाजावर टकटक. नऊ वर्षांनी पहिल्यांदाच त्याची मुलगी, जावई व नातू त्याला भेटायला आले होते. त्या तिने पायाला धरून रडत रडत माफी मागितली, "बाबा, मला स्वप्नात कुणीतरी सांगितलं, तुझ्या वडिलांना भेटायला जा, उशीर करू नकोस, आणि मी लगेच आले." नामदेवाला कळलं, हे स्वामीच स्वामींचंच काम आहे, हे स्वामीच होते. शेवटचा चमत्कार. संध्याकाळी नामदेव अंगणात बसला होता. अचानक त्याला सकाळचा तो भिक्षुक दारात दिसला. यावेळी त्याच्या मागे एक तेजोमय प्रकाश होता. भिक्षुक थेट नामदेवाकडे पाहून म्हणाला, "नामदेवा, तुला वाटत होतं मी येणार नाही. मी तर प्रत्येक भक्ताच्या दाराशी आहे. फक्त तुम्ही बोलावलं पाहिजे प्रेमाने." असं म्हणताच तो प्रकाश विलीन झाला. नामदेव जोरात म्हणाला, "जय जय श्री स्वामी समर्थ!" आणि त्याच क्षणी त्याला समाधान त्याच क्षणी त्याला समाधान मिळालं. स्वामी माझ्या घरी आले. मित्रांनो, ही कथा आपल्याला एकच शिकवते: स्वामींना श्रीमंती, वैभव, संपत्ती काही नकोय. त्यांना हवं असतं फक्त प्रेम, श्रद्धा आणि नम्रता. जिथे खरी भक्ती असते, तिथे स्वामी स्वतः पाऊल टाकतात.